ठाणे शहराचा झपाट्यानं वाढणारा विस्तार आणि वाढत्या नागरी समस्यांच्या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेच्या धर्तीवर ठाण्यात ठाणे शहर विकास समिती स्थापन करण्याची मागणी ठाणे महानगरपालिकेचे उपमहापौर कृष्णा पाटील यांनी राज्य सरकारकडे केली आहे. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना लेखी निवेदन पाठवलं आहे. निवेदनात त्यांनी नमूद केलंय की ठाणे शहराचा विकास केवळ सिमेंट कॉन्क्रीटच्या इमारतींमध्ये मर्यादित न राहता सर्वसामान्य नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून व्हावा. शहराचा विकास आराखडा पारदर्शकपणे राबवण्यासाठी तसंच बिल्डर धार्जिण्या निर्णयांवर नियंत्रण ठेवण्यासाठी तज्ज्ञांची स्वतंत्र समिती आवश्यक आहे. अनधिकृत बांधकामं, फेरीवाल्यांचं अतिक्रमण, वाढती वाहतूक कोंडी आणि शहर विकास विभागातील संभाव्य भ्रष्टाचार यासारख्या ज्वलंत प्रश्नांवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठीही ही समिती उपयुक्त ठरेल, असं त्यांनी स्पष्ट केलं. नागरी सोयी सुविधांचा दर्जा सुधारून ठाणेकरांच्या जीवनमानात वाढ करणं हे या समितीचं प्रमुख उद्दिष्ट असेल. राज्य सरकारनं या मागणीची गांभीर्यानं दखल घेऊन सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा उपमहापौर कृष्णा पाटील यांनी व्यक्त केली.